कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
दोडामार्ग आई राज्यमार्गावर गोव्यावरून दोडामार्ग वज्रे इथं आलेल्या MNGL म्हणजेच महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड या महामंडळाच्या गॅस पाईप लाईनमधून गळती सुरू झाली. ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. मात्र आता यावरून ग्रामस्थ आक्रमक झालेत.
थंड वारो कसा येता, गॅसीचो वास येना मरे.
आमी विचारता कोण येयले, कोण येयले ते आमकां कळना ना कोण आनी
विचारता तुमकां ना, तुमचो ना मेन कोण येयना अजून तेंचो म्हणून म्हणटा येवनी येता तेन्ना
येता. तुमचे कोण आहा बघा रिपेअर करूंक, तांकां सगळ्यांक घेवन या, म्हणजे आमी तेंच्याशी बोलतो.
हय, आमी आहे
रिपेअर करायचंच नाही, विषयच नको आम्हाला, नको जाईल.
ते म्हाका वता दोडामार्गा. आज ही आना था आपको,
नहीं नहीं, मेरा नहीं है लाइन,
नहीं तो जाओ ना,
नहीं आप जा सकते हैं।
जाओ रास्ते से, इधर कुछ काम है, प्रॉपर्टी भी है तुम्हारा?
नहीं नहीं, प्रॉपर्टी नहीं
हाँ जाओ. तो कैसा नहीं तुम्हारा?
भैया। हम लोग सेफ्टी के लिए हैं।
हाँ
हम लोग सेफ्टी, हम लोग तुरंत एक्शन लेके वो सब काम।
आम्ही पहिला है. अरे सेफ्टी नहीं, मुझे एक बात बोलो, तुम अभी क्या बोला, हमारा कुछ संबंध नहीं है, तुम क्यों थामा इधर?
भैया नहीं, ये लाइन भैया हमारा सुन, बात सुनिए, यहाँ पे क्या है, लाइन दूसरे का है, हम लोग खुद सेफ्टी इंश्योर कर रहे हैं कि यहाँ पे जो लाइन सेफ्टी एक्सरसाइज कर रहा है।
हाँ नहीं, अभी तुमने क्या बोला, हमारा कुछ संबंध नहीं है.
नहीं भैया, नहीं नहीं, लाइन हमारा नहीं है, हम ये बोल रहे हैं।
हाँ चलो चलो जाओ, चलो इधर से जाओ, चलो तुम्हारा संबंध नहीं तो जाओ.
एक काम करा.
दोडामार्ग आई जो रस्ता आहे या रस्त्यालगत CNG pipeline या रस्त्याच्या बाजूने टाकलेली आहे आणि आज सकाळी 8च्या दरम्यान या ठिकाणी आपण पाहू शकता या ज्या लाईनमधून CNG gas leakage झाला आणि मोठ्या प्रमाणात आग सदृश्य अशी आग कशी बाहेर पडली आणि या ठिकाणी मोठा स्फोट होण्याची शक्यता होती, या ठिकाणी जीवित हानी होण्याची शक्यता होती. ते इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी या ठिकाणी त्या गॅस CNGच्या कुठल्या अधिकाऱ्यांना फोन लावून हे संबंधित जो पाईपलाईनमधून गॅस जात होता हा बंद करण्यासाठी सांगितला. त्यानंतरही CNGचा जो आग सदृश जशी आग कशी बाहेर येत होती ती या ठिकाणी स्टॉप झालेली आणि मोठी हानी होणार होती या ठिकाणी. आणि 8 वाजता जी घटना घडली आणि साधारण आता 3-3.5 तास झाले आणि त्यांचे अधिकारी या ठिकाणी एकही या ठिकाणी अधिकारी आले नाही. इथले आई माटणे ग्रामस्थ या ठिकाणी संतापलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे ह्या ठिकाणी काय घडलं आहे ते.
इथून बंद म्हणजे बंदच होणार. आमच्या आईमधून आम्ही पहिले बंद करणार. त्यांना त्यांचे जर वरिष्ठ कोण आहे तर त्यांनी आत्ता एका तासाच्या आधी इकडे येऊन आम्हाला भेटायला पाहिजे. आम्ही जेव्हा जेव्हा त्यांना बोलवतोय तेव्हा तेव्हा आम्हाला उडाउडीचे उत्तर देतात. आमची नळाची पाईपलाईन आम्ही जेव्हा ह्या रस्त्याच्या बाजूने घालत होतो तेव्हा त्यांचे माणूस आपोआप आमच्याकडे येतात की नाही, तुम्ही लवकर जरा कंप्लीट करा, कारण इकडे खोदून ठेवलंय तर आम्हाला तिकडे त्रास होतोय. आणि ही गॅस लिकेज झाली तेव्हा त्यांना समजत नाही का? आम्ही जेव्हा आमचं काम करतो तेव्हा त्यांना समजतं की आम्ही इकडे खोदायला सुरुवात केली, पण ही गॅस पाईपलाईन जेव्हा 8 दिवस झाले आता बारीक बारीक होती ती आता मोठी मोठी झाली. आणि आज जर त्यांनी इकडे दुर्लक्ष दिलंय तर आम्हा तिन्ही गावांना मोठा धोका होता, ब्लास्ट होण्याची शक्यता आहे इकडे. म्हणून आमचा एकही विचार आहे आणि माटण्याचे सरपंच माझ्यासोबत आहे, आम्ही सर्वांनी मिळून ही गॅस पाईपलाईन बंद करण्याचे ठरवलेले आहेत आणि ते आम्ही या 2 दिवसात तसा पत्रव्यवहार करून तसा ठराव ग्रामसभेचा ठराव घेऊन ते बंद करण्यासाठी आम्ही तहसीलदार किंवा जिल्हाधिकाऱ्यांना पत्राचा व्यवहार करणार आहोत.
सकाळी 8 वाजेपासून ही पाईपलाईन मोठी म्हणजे गॅस लिकेज होती. काही लोकांनी बघून त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, अजूनपर्यंत कोणीच आलेले नाही. काही सेफ्टीचे माणसं आली ती काय विनाकारण काय केलंही नाही त्याने आणि कोणीच जबाबदारी घ्यायला तयार नाही इकडे.
याबाबत आपण नेमकी भूमिका काय घेणार आहे?
आता भूमिका म्हणजे आम्ही ही पाईपलाईन आमच्या इकडून गावातून नको तशी भूमिका घेणार आहे आणि याच्यावर आम्ही आता उद्या तहसीलदार पोलीस यांची कंप्लेंट करणार आहोत. आणि हे बंद झालेलं तर लोकांना खूप फायदा आहे याचा. एकतर या तालुक्यात कोणालाही गॅस लाईन सप्लाय होत नाही, ती बाहेर जाते, त्याचा काहीच फायदा नाही. आणि ही 2-3 गावाला मोठी नुकसान झाली असती आज ही पूर्ण लिकेज झाली असती तर.
आपल्यासोबत माटण्याचे सरपंच आहेत, आपण काय सांगा, वझरे या ठिकाणी जंक्शन आहे आणि त्या ठिकाणाहून संपूर्ण जिल्हाभरात गॅस सप्लाय होतो, काय सांगाल?
आज त्या गाड्या भरून तिथून सप्लाय होतात, त्या गाड्या आज कुठेतरी बंद झाल्या पाहिजे. त्या गाड्यापासून उद्या सकाळी रोडवर जाताना भरपूर त्यांची रहदारी असतात आणि तिथे ॲक्सिडेंट होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे हा तिथं जाऊन आम्ही त्यांना सांगून त्यांची पोलीस स्टेशन तहसीलदाराला कंप्लेंट देऊन त्यांना एक आम्ही पत्र देणार आहेत की याच्यापुढे असं काही घटना घडली तर स्वतः ते जबाबदार राहतील.
साधारण 3-3.5 तास झाले आणि गॅस पाईपलाईनचे या ठिकाणी एकही अधिकारी किंवा कर्मचारी आले नाही. याबद्दल आपण काय सांगाल?
त्याच्याबद्दल खरोखर ती गोष्ट आहे, कारण त्यांचं गॅस पाईपलाईनवर दुर्लक्ष आहे आणि असं जर दुर्लक्ष झालं तर आम्ही या गावासून माटणे आई आणि आंबटगाव ह्या भागासून गेलेली गॅस लाईन या आम्ही पत्रव्यवहार करून तहसीलदाराला देऊन निवेदन देऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊनसुद्धा या आम्ही एखादी अशी जीवितास कोणाच्याही हानी होऊ शकते ह्या कारणाने ते आम्ही बंद करण्याचा विचार करेन.
तालुक्यातून गोवा आई अशी जी रस्त्याच्या बाजूने जी पाईपलाईन गेलेली आहे यामुळे पूर्ण गावांना आई, आंबडगाव, माटणे, वझरे या गावांना मोठा जीवितहानीचा धोका आहे. त्यामुळे ही संपूर्ण लाईन आम्ही सर्वांना जिल्हाधिकारीपर्यंत आम्ही निवेदन देऊन वगैरे ही बंद करणं असा ग्रामस्थांचा भूमिका आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.